21 सेकंद आणि 97 पॉईंट मध्ये पळालेली शांताराम मामा आळेकर तुरळकरांचा पत्रा आणि सोन्या सातव्या क्रमांकाचे मानकरी. गावठी गटामध्ये सहाव्या क्रमांकाचे मानकरी. 21 सेकंद आणि 72 पॉईंट मध्ये पळालेली जोडी शुभम बाटे मुचरी सहाव्या क्रमांकाचे मानकरी. बारे का सॉरी, शुभम बारे मुचरी सहाव्या क्रमांकाचे मानकरी. त्यानंतर पाचव्या नंबर 21 सेकंद आणि 28 पॉईंट मध्ये पळालेली जोडी कैलासवासी ओंकार जाधव खेरशेत पाचव्या नंबरचे मानकरी. चौथा नंबर 21 सेकंद आणि 22 पॉईंट मध्ये पळालेली जोडी प्रवीण माने कुंभार कणीकरांचा बाळानी चंद्र चौथ्या क्रमांकाचे मानकरी. या मैदानावरचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी 21 सेकंद आणि 15 पॉईंट मध्ये पळालेली जोडी अमोल गुरव अंगोलीकरांचा पांडव आणि चित्र्या तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी. त्याचबरोबर या मैदानावरचा दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी जय सांबा पाडगाव ही जोडी 20 सेकंद आणि 84 पॉईंट मध्ये पळाली होती राजा आणि बादल दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी. आणि अंतरावली ग्रामस्थाने आयोजित केलेला भव्य दिव्य मैदानाचा गावठी गटातला एक नंबरचा मानकरी 19 सेकंद आणि 38 पॉईंट मध्ये पळालेली जोडी हर्षद साळुंके चिखली म्हणजे पांढऱ्या गुरव आरवलीकरांचा राजा आणि मालवणकरांचा सुंदर एक नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालक मालकांचे अभिनंदन.